घरगुती तळलेले मासे ते घरगुती हो. आज गेले सकाळी मार्केटात, ते बांगडे घेऊन इले. दोन बांगड्याची आंबट तिखट चटणी केलं. ते स्वच्छ साफ धुवून बिवून असे उभे कट लावून चिरून घेतले दोन बांगडे. त्याच्यानंतर त्याका लावले आगळ, मीठ, आला लसूण पेस्ट, हळद, लाल तिखट आणि अर्धो तास मुरत ठेवले. म्हणजे बांगड्यांक ना मीठ लागला बरा की ते चवीचे लागतात. मस्त असे तळून घ्यायचे चुरचुरीत. तोपर्यंत तवो तापत ठेवले तेल घालून, म्हणजे ते बांगडे डसणत नाही तव्याक. व्यवस्थित मसालो लागलो की तांदळाचा पीठ आणि रवो घ्यायचो, तो घोळवायचो त्याच्यात बांगडो आणि चुरचुरीत तळून घ्यायचो. ह्याच्याबरोबर डाळीची आमटी किंवा सोलकढी एकदम अप्रतिम लागता. आज मी आंबट तिखट चटणी केलं आहे बांगड्याची, हळदीचं पान घालून, बरोबर सोलकढी केलं आहे, तांदळाच्यो भाकऱ्यो केलं आणि तळलेले भाकरे. आजचो रविवार स्पेशल ह्यो मेनू. बाकीची गेली लग्नाक, म्हटलं आपण तळून बांगडो खाऊया. असो बांगडो आणा, तळा, खावा, अप्रतिम चव येता. आवडतलो तुमका आणि आवडल्यास पटकन चॅनल सबस्क्राईब करा.